हाय हॅलो, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आशा करते सर्वजण बरेच असाल. तर बघा इथं मी आणि सार्थक बाहेर गार्डनमध्ये फिरायला आलो आहे. फिरण्यासाठी म्हणले की सार्थक खूप असा आनंदी होतो आणि लगेच तयारी करण्याच्या मागे लागतो. मग मी त्याला टोपी आणि बूट घातले आणि त्याला गार्डनमध्ये फिरायला घेऊन आले. तर मी त्याला दाखवत होते इथे किती छान गार्डन आहे आणि इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. तर त्याला मी दाखवत होते झेंडूचे, चाफ्याचे वगैरे असे छान छान झाडे होते. तिकडे ते गाडी चालली म्हणून तो गाडीकडे बघत होता आणि हात दाखवत होता. तर त्याला गाड्यांचा आवाज, गाड्या असं बघायला खूप आवडते आणि तो खूप मग असं गाड्या बघितल्या की खूप आनंदी होतो. तर इथे बघा ते झाडा झाडाकडे पण हात दाखवत होता. फुल फुल दिसत होते ना त्याला झाडावर, म्हणून त्या झाडाकडेच बघत होता. तर इथं मी त्याला बसवत होते पण तो बसतच नव्हता. त्याला खाली बसून त्याला सांगणार होते मी की इथं बस आणि इथून चाल किंवा पण ते तिथं चालतच नव्हता. तर त्याला मी खाली उतरले आणि खाली उतरले की तो बघा कसा पळायला लागला. आणि मग तो खूप पळत होता म्हणून मी त्याच्या हाताला धरले आणि हळूहळू त्याच्यासोबत चालत होते. तो माझा हात सोडण्याचा प्रयत्न करत होता. त्याला असं एकट्याला चालायचं होतं पण तो त्याला एकट्याला असं कसं सोडणार म्हणून मी त्याच्या मागे मागे जात होते. तर तो त्याला आज खूप दिवसांनी खाली आला म्हणून त्याला खूप आनंद वाटत होता आणि एकटाच पळत सुटला होता. त्याला अशी मज्जा वाटत होती. आज पहिल्यांदा तो खाली येऊन असं भीर पळायचं बघायचं होता. पण त्याला मी त्याचे मग हात धरले आणि चल चल बोलत होते पण तो ऐकतच नव्हता. त्याला अजून फिरायचं होतं. खूप दिवसांनी बाहेर आला म्हणून त्याला खूप मजा वाटत होती. मग त्याला मी असे घेतले आणि घरी चल घरी चल किंवा असं बोलत होते पण तो ऐकतच नव्हता. म्हणून परत अजून तो पळायला लागला. त्याला चालता येईल आणि बूट ते आवाजाचे बूट होते म्हणून तो जास्तच पळत होता. त्याला मज्जा वाटत होती. मग त्याने विचार विचार करून बघितल्यासारखं त्याने मग मी त्याला घेतले आणि उचलून घेतले आणि घरी चल म्हणून.